कृषी पुरस्कार सोहळ्यामध्ये राडा झालेला आहे. शेतकऱ्यांचा अपमान होतोय अशी भावना इथल्या शेतकऱ्यांनी व्यक्त केली. राज्यपालांनी केवळ तीस मिनिटं दिल्यामुळे ही नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. स्टेजवर येत इथल्या शेतकऱ्यांनी उपरणे आणि फेटे सुद्धा उडवल्याचं बघायला मिळालं. तर मुंबईमध्ये कृषी पुरस्कार सोहळ्यामध्ये हा संपूर्ण राडा झालेला आहे आणि शेतकऱ्यांचा अपमान होतोय अशी भावना इथल्या शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
आम्ही तुमचा सन्मान करायला राज्यपाल महोदयांना इथं बोलवतोय आणि तुम्ही अशा पद्धतीनं काही न व्हायच्या अगोदरच या ठिकाणी करता करता. हे बरोबर नाही, हे बरोबर नाही. मी इथं येऊन सांगतोय तुम्हाला की तुम्हाला एकट्याला राज्यपालाच्या मार्फत पुरस्कार दिला जाईल. चला बसा.
विनंती आहे दादा हो, आमचं ऐका. शेतकरी दादा आहे, दादा हो, आमचं ऐका.
तर राज्यपालांच्या उपस्थितीमध्ये आपण पाहतोय मुंबईमध्ये भव्य अशा कृषी पुरस्कार सोहळ्याचं हे आयोजन करण्यात आलेलं असतानाच त्या ठिकाणी राडा झालेला आहे. शेतकऱ्यांचा अपमान होतोय अशी भावना या शेतकऱ्यांनी व्यक्त केली आणि या ठिकाणी शेतकऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सुद्धा केला, मात्र यामध्ये त्यांना काही यश आलेलं नाही.
विनंती आहे दादा हो, आमचं ऐका. शेतकरी दादा आहे दादा हो, आमचं ऐका.
शेतकऱ्यांची नाराजी ही तीव्र आहे आणि राज्यपालांनी केवळ तीस मिनिटं दिल्यामुळे ही संपूर्ण नाराजी ओढावलेली होती. स्टेजवर येत या शेतकऱ्यांनी उपरणे आणि फेटे सुद्धा उडवल्याचं चित्र बघायला मिळालं. दुसरीकडे पोलीस प्रशासन तसंच उपस्थित सर्व मान्यवर आणि स्वतः कृषी मंत्री सुद्धा शेतकऱ्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न करत होते.